सर, शिवसेनाचे आमदार प्रकाश सुर्वेने एक आक्षेपार्ह विधान केलं. त्यांचं असं म्हणणं आहे की मराठी माझी आई आहे आणि उत्तर भारत मावशी. आई मेली तरी चालेल पण मावशी जगली पाहिजे, कारण मावशी जास्त लाड करते.
आज आता ह्या प्रकाश सुर्वेंच्या विधानाची मला कीव करावीशी वाटते. खरं तर माय मरो मावशी जगो हा एक म्हण आहे मराठीतली आणि ती म्हण ही एक नात्यासाठीची आहे, विशिष्ट नात्यासाठीची आहे. आई आणि मुलामधलं नातं आणि मावशी आणि मुलामधलं, भाच्यामधलं नातं. लहानपणी एखाद्या मुलाची आई काही विशिष्ट कारणाने दगावली तर माय मरो पण मावशी असो, कारण त्याचं काय, त्याचं पालनपोषण करणं आणि हे मावशीकडून चांगल्या पद्धतीने पालनपोषण होऊ शकतं, अशा अर्थाने ती नात्यासाठी वापरली जाणारी म्हण आहे. ही विशिष्ट भाषेसाठी किंवा विशिष्ट समाजाची मतं मिळवण्यासाठी वापरण्यासाठी नाही आहे. प्रकाश सुर्वेंनी तेच केलं आहे. आज मराठी भाषेला जो का अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे किंवा मराठी भाषेला जेव्हा जेव्हा विचित्र काही आक्रमणं आली किंवा काही विशिष्ट प्रसंग आले की त्याला कमी कमी दाखवलं गेलं, लेखलं गेलं, तेव्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनाच मराठी भाषेसाठी नेहमी उभी राहिलेली आहे, मराठी माणसासाठी उभी राहिली आहे, मराठी संस्कृतीसाठी उभी राहिली, मराठी सणांसाठी उभी राहिली आहे. तेव्हा मात्र हे कुठे नसतात. पण आता निवडणुकीच्या तोंडावर विशिष्ट समाजाच्या मतांवर डोळा ठेवून किंवा ती एक गटा मतं मिळवण्यासाठी ही अशी लाचार विधानं करण्याची वेळ यांच्यावर आलेली आहे. आणि मला वाटतं याचा निषेध करण्यापेक्षा यांच्याकडे गांभीर्यानं न बघता यांची मला कीव करावीशी वाटते.
सुर्वेनं काय म्हणायचं की बोलताना जरा विचार करून बोलावं असं म्हणायचं.
हो, नक्कीच ना. मी स्वतःच्या निवडणुकीच्या तोंडावर मतं मिळवण्यासाठी इतकी लाचारी करता तुम्ही की स्वतःच्या आईला म्हणजे स्वतःच्या भाषेला देखील घाण ठेवायला चाललाय, विकायला चाललाय तुम्ही. त्यामुळे तुम्ही यापुढे जी काही वक्तव्य कराल ती विचारपूर्वक करा, अन्यथा मराठी नागरिक किंवा मराठी जनता पेटून उठली की तुम्हाला सळो की पळो केल्याशिवाय राहणार नाही.
दुसरं सर, आशिष शेलार यांनी एक दुबार मतदार संदर्भात विधान केलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की मुस्लिम वगैरे जे आहेत मतं त्यांच्यावरती हे बघत नाही.
नाही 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 नाही, मूर्खासारखं काहीतरी विधान करतात आशिष शेलार. Raj Thackeray साहेबांनी दुबार मतदारांचा जो मुद्दा घेतला आणि गठ्ठेच्या गठ्ठे म्हणजे लाखो मतदारां दुबार आहेत त्याचे गठ्ठेच्या गठ्ठे त्यांनी तिकडे मोर्चाच्या व्यासपीठावर दाखवले. त्या गठ्ठ्यामध्ये आशिष शेलार पाहायला गेले होते का की ह्याच्यामध्ये हिंदूच लोक दुबार आहेत की ही मुस्लिम लोक उदार? इथे दुबाराला जात असते का? दुबाराला कुठली भाषा असते का? दुबार दुबार आहे. आम्ही कुठे म्हटलं की अमुक विशिष्ट धर्माचेच दुबार असल्या आहेत म्हणून? तुम्ही हा मुद्दा का काढताय? दुबार जे कोणी दुबार असतील, कुठल्याही जातीचे असो, कुठल्याही पंथाचे असो, कुठल्याही धर्माचे असो, दुबार हा दुबार आहे, तो रेक्टिफाय होणं गरजेचं आहे, त्या दुरुस्त्या होणं गरजेचं आहे, ही आमची भूमिका आहे. मग तुम्ही आता हिंदू मुस्लिम भगवा हिरवा हे नेहमीचं राजकारण आहे तुमचं. एखादी गोष्ट अंगाशी आली की मग तुम्ही तुमचं कार्ड काढता, जातीचं धर्माचं कार्ड काढता, त्यातलाच हा प्रकार, हा रडीचा डाव आहे आशिष शेलारांचा.
पण हे मुद्दाम करतोय, केलं.
हो, मुद्दाम करतोय. त्यांच्या पक्षाचा हा नेहमीचा प्रॉब्लेम आहे. एखाद्या विषयावरचं लक्ष विचलित करण्यासाठी ते नेहमी हिंदू मुस्लिम हिरवा भगवा अशी काढ बाहेर काढतात आणि लोकांचं लक्ष विकेंद्रित करतात. हा त्यातलाच प्रकार आहे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.